नऊ तारीख सायंकाळी अंदाजे साडे दहा ते साडे अकरा वाजता या दरम्यान तीन पेट्रोल पंप म्हणजे मुक्तानगर वरणगाव या जे हायवे आहे हायवेवरती तीन पेट्रोल पंपावरती दरोडा करण्यात आले होते मग त्याच्या अनुषंगाने मुक्तानगर पोलीस स्टेशनला दरोड्यातलं गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपासादरम्यान चार दिवस सातत्यानं पाच टीमस काम केलं आणि शेवटी ते गुन्ह्यात डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्यामधलं सहा आरोपींना अटक करण्यात आल्या होत्या सहा आरोपींपैकी चार आरोपींना नाशिक मधून आणि दोन आरोपींना अकोला मधून अटक करण्यात आलेला आहे जे अटक झालेलं आरोपींचं नाव आहे सचिन रवींद्र भालेराव दुसरा आरोपींचं नाव आहे पंकज गायकवाड तिसरा हर्षल बाविस्कर चौथा रवींद्र बाविस्कर प्राद्युन्य विरगाट आणि एक सहावा आरोपी हे एक विधी संघर्षक बालक आहेत आणि या लोकांकडनं डिटेक्शन करून तीन जे गुन्ह्यातलं वापरलेलं आहे तीन देशी कट्टे आणि त्यासोबत पाच मॅगझिन दहा जिवंत काढतोस आणि नऊ मोबाईल फोन चाळीस हजार रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल दोन असे ही सर्व जप्त करण्यात आलेले आहे आणि याच्यापैकी जे मेन मास्टर माइंड आहे सचिन भालेराव या मास्टर माइंड भुसावलचंच मूलच रहिवासी आहे त्यांना आधीच गुन्ह्या असल्यामुळे त्यांना भुसावलमधून आणि जळगाव जिल्ह्यामधून तडीपारी करण्यात आलेले होते तो आता नेमका बुराणपूर आणि नाशिक या ठिकाणी राहायचा आणि ह्यांनी पूर्ण प्लॅनिंग केलेलं आहे आणि हे पूर्ण गुन्हा घडून गुन्ह्या घडून आणल्या होत्या हे तीन जे पेट्रोल पंप आहे ते तीन पेट्रोल पंपापैकी एक पेट्रोल पंप आ, मंत्री रक्षी खडचा मॅडमच ओनर होत आहे ह्याच्या सर्व गुन्हा ओढगीस आणलेला आहे सगळं तांत्रिक तपास करण्यात आलेला आहे आणि आमच्या गोपनीयंत्रणाचं देखील आम्ही काम केलेलं आहे आणि पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये काय काय ठिकाणी सीसीटीव्ही आहे याची पूर्णामध्ये पूर्ण खूप मेहनत घेतल्यानंतर ही उघडकीस आलेला आहे तीन आधी किंवा इतर काही असं सध्या तसे काही आपल्याकडे फिर्याद नाहीये म्हणजे इतर कुठे काय केले काय या विषयावर आम्ही तपास करतो जर कोणी फिर्याद काय असेल तर त्याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करू या तुम्ही सांगितल्याप्रमाणे या गुन्ह्यामध्ये म्हणजे कोणताही त्यांचं कुठले फुटेज नाही वर्णन नाही काहीच नव्हत्या जे काही त्यांनी दरोडा जा केल्याबरोबर सर्व डी व्ही आर आणि आजूबाजूचं कुठं जिथं जिथ जिथं कुठे सीसीटीव्ही नाही आहे अशाच ठिकाणी त्यांनी करण्यात आलेलं आहे आणि अशी टाइम त्यांनी निवडलं की म्हणजे कमीत कमी लोक राहील म्हणजे असं कोणी त्यांना <laughs> प्रतिकार करतील नाही करणार अशा वेळ निवडून त्यांनी ही काम केलं होतं त्यांचं आता तपासामध्ये अशा निष्पन्न होतं की म्हणजे त्यांनी डे मध्ये झालं होतं पूर्ण एरिया जर थोडासा अंदाज घेतलेला आहे कोणत्या टाइम मध्ये कोण रस्तील आणि कोणत्या ठिकाणी सीसीटीव्ही आहे आणि ही सर्व गोष्टीवर त्यांना अंदाज घेतला आणि जे एकदा पूर्ण गुन्हा झाल्यानंतर पूर्ण डी देखील त्यांनी घेऊन गेले होते त्या डीव्हीआर जिथं कुठं त्यांनी नाश केला किंवा त्यांनी फेकलेलं आहे तेही डी रेकव्हरी ते करण्याच आमची प्रक्रिया चालू आहे